लग्न होत पाच कोटीचा मंडप होता पंचवीस हजार लोकांची व्यवस्था मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार खासदार सगळे लग्नाला येणार होते आमच्या गावाच्या दहा बारा गोर गरीबाच्या मायमावले एकत्रित झाल्या एकूण एक गाई मी तर असं ऐकलंय पाटलाच्या लग्नाला मुख्यमंत्री येणार आहे आणि आपल्या गळ्यात तो फुटका म्हणी नाही ग सोन्याचा आपण कसं जायचं लग्नाला <laughs> त्या आठ जणीचे एक अध्यक्ष होते तिला मुकरदम म्हणतात मुकरदम कळती माया तुम्हाला नसल कळत बचत गटाचे अध्यक्ष तुमच्या शिडकोची सोडून आमच्या तिकडची जिल्ह्यातली तुमचा काही संबंध नाही महाराज ते आठ जणीची अध्यक्ष ती म्हणिका गोरिजिनलच घालावं असं काय नेम आहे आता सोनाराने नाही काढलं की ते अडीचशे रुपयात अर्धा किलो बँटेक्स म्हणतात ना त्याला काही हाऊस होती का पण एवढी हाऊस आठीच्या आठ आटोत बसल्या आणि तालुक्याला गावाला गेला बाजाराला गेल्या आणि अडीचशे रुपयात अर्धा अर्धा दा किलो सोनं घेऊन आले राणी हार काय चप्पल हार काय सँडल हार काय बूट हार काय हातातल्या अंगठ्या काय ते कानातले डुले काय हातातल्या बांगड्या काय ज्या दिवशी लग्न त्या दिवशी सकाळीच उठल्या मेकअप वगैरे केल्या साड्या घातल्या प्रत्येकीनं ते डुप्लिकेट अर्धा अर्धा किलो सोनं गळ्यात घातलं गाडीत बसल्या ड्रायव्हर मंडपात गेला पाच कोटीचा मंडप होता पंचवीस हजार लोक वरहाड लग्नाला आलेलो होतं ड्रायव्हरने ब्रेक केला आणि दरवाजे आणि आठ जणी खाली उतरल्या खोटं सांगत नाही लोक नवरदेवकडं बघेनं नवरीकडं बघेनं मंडपाकडं बघेनं जेवणाकडं बघेनं आखच्या आखं वराडी आठ जणीकडं पाच होतो बाबा बयाच्या गळ्यात जर एवढं सोनं नाही तर बाय श्रीमंत किती असला तर लोकायला काय माहिती डुप्लिकेट आहे का ओरिजनल खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकत हे <laughs> सांगायचंय मला तुम्हाला खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकत बरं ठीक आहे साडेसातचं सा लग्न होतं लग्न झाल्यावर लवकर घरी माराव ना पण महिला मंडळीला लग्नात थांबायची एवढी हाऊस आरा रा, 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 रा। ते काय वटी भरायची आणि पाय धुवायचे मला तर हसू येत आपल्या मराठवाड्यात ती खूप पद्धत पाय धुवायची पद्धत आहे ना माया खरं सांगा खोटं नाका बोलू तुमच्या कोरोनाच्या काळात कोणा पाय धुतले होते <laughs> मूळ वाटी नव्हती पाय धुवायचा काय संबंध करोनाच्या काळात वरमाय नव्हती वर नव्हता तरी लग्न झाले बरोबर आहे का नाही अवघडे मग रात्री बारा वाजे लोक लग्नात थांबल्या आणि बाराला निघाल्या नेमकाच करोना संपलेला होता चोऱ्या सुरू झालेल्या होत्या आमच्या फाट्यावर दहा चोरांनी गाडी अडवली ओ गाडी आता हे ड्रायव्हर घाबरलं ते चोर पाहून ड्रायव्हर खाली उतरलं हे बघा मला पंधरा हजार रुपये घ्या फक्त मला मारू नका ड्रायव्हर गेलं महाराज निघून एका चोरानं बॅटरी काढली गाडीत लावली आठ बयान प्रत्येकीच्या गळ्यातलं सोनं पाहिल्यावर तो चोर नाचायलाच लागले महाराज त्यातला एक चोर संगीत विचारत होता <laughs> तो म्हणला आजी सोनियाचा दिनो त्याच्या मागचं म्हणतो उजळले भाग्य अय वास अरे आठ भाईन प्रत्येकीच्या दा काळात अर्धा अर्धा किलो सोनं अरे शंभर एक लाख रुपये तोळा झालाय बरोबर आहे का नाही अरे सत्तर हजाराने जरी मोड गेली तरी अडीच तीन कोटी रुपयाचं सोनं झालं प्रत्येकाने तलवारी काढल्या अय भाओ उतरा खाली त्या घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या म्हणे हे बघा काय पाहिजे ते घ्या फक्त मारू नका आता चोर म्हणे काढा त्या गळ्यातलं सोनं आता डुप्लिकेट होतं म्हणल्यानंतर यांना काय लाज वाटायची <laughs> सगळ्या नथनी पितनी सगळ्या काढून फेकल्या एका चोराने ते सगळं सोनं उचललं कथुड्यात बांधलं चोर निघून चालले मग शांत मारावं हो का नाही पण अध्यक्षाला एवढी भाषण टोकायची अध्यक्षाने घेतलाच माईक आता <laughs> <laughs> अय मेल्या जाय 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 तर डुप्लिकेट आहे काही गरज होती शहाणपणा करायची काय गरज होती महाराज चोर परत आले माझ्याकडे पा चोर परत आले सात जणीला कमी कोणा अध्यक्ष <laughs> असा धुतला म्हणसाल आज्यमो चावल्यावर कसा बम सुचतो माणूस मी सरकारी दवाखान्यात अध्यक्ष अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय आणि त्यानिमित्त तुम्हाला सर्व मायबाप्पाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे पहिलं तर या सर्व गणेश तरुण मित्र मंडळाला मानाचा गणपती जो आहे सिडको महानगर एक यांच्या वतीने हा एवढा सुंदर उपक्रम तुम्ही राबवला त्याबद्दल सर्व मंडळाचे मी खूप खूप आभारी आहे तुम्ही मनसाल महाराज आभार मानण्याचं कारण काय आहे आपण ज्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत आपण ज्या हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत बाकीचे कोणते कार्यक्रम न ठेवता तुम्ही सांप्रदायिक कार्यक्रम ठेवला म्हणून तुम्हाला धन्यवाद विठाला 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 विठा माझी सर्व मंडळीला विनंती आहे आपण आपले हिंदू धर्माचे सण कसे साजरे करायचे आपण आपल्या हिंदू देवतेची कशी निगा राखायची हे तुमच्याने माझ्या हातात आहे म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे की गणपतीच्या समोर कीर्तन नाही ठेवले तर चालल म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की महाराष्ट्रातील देशातील सर्वच मंडळाने सांप्रदायिक कार्यक्रम ठेवावे निश्चित नाही आहे की गणपती बाप्पा समोर कीर्तन नाही ठेवले तरी चालल पण गणपतीच्या व्यासपीठावर तमाशातल्या नये म्हणजे संप्रदाय उपकार होतील महाराज महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गणपती उत्सव पाठवतोय एवढं अवघड जात आहे मी थोडं स्पष्ट बोलतोय लक्ष देऊन ऐका एक वाक्य बोलण्याचं धाडस करतोय गणपती उत्सवामध्ये नवरात्र उत्सवामध्ये महाराष्ट्रात जेवढी दारू जाते तेवढी इलेक्शनच्या टायमालाही जात नाही महाराज मला बसणाऱ्या मंडळीला नेमका एक विचार सांगायचा आहे की लोकमान्य टिळकांनी जो मानस त्यांचा होता लोकमान्य टिळकांनी हा का गणपती बसवला हो असेल याचं कारण काय आहे त्यावेळेस लोकमान्य टिळकाच्या अंतकरणामध्ये असा विषय होता की गणपती बसवल्यानंतर हो माझा सकल हिंदू समाज एकत्रित येईल चांगल्या विचाराची देवाणघेवाण होईल माफी मागून एक वाक्य बोलू गणपतीरायाच्या दरबारात सांगतोय तुम्हाला पुढं दोन हजार पंचवीसमध्ये लोक गणपती समोर महिला नाचवणार आहे हे जर लोकमान्य टिळकांना माहीत तर मला तरी असं वाटतं त्यांनी जीवनामध्ये चूक कधीच केली नसती नसते म्हणून तुम्हाला सर्व मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळीने केलंय नजर लगा एवढा सुंदर कार्यक्रम आहे तुम्ही एवढा जीव ओतला कार्यक्रमामध्ये त्यामुळे मेघराजानं का होईन तुमच्यावर थोडी परकृपा केली बरं म्हणजे थोडी नाही तर तो, तो बिचारा असा मुक्काम करतोय की तो घरी जायचं नावच घेत नाही आहे महाराज तुमच्या तिकडे तरी बरं आमच्या बुलढाण्या जिल्ह्यावर तर एवढं प्रेम आहे त्याचं शंभर टक्के नुकसान केलंय त्या बिचाऱ्यानं बरोबर आहे का नाही मग अशाही परिस्थितीमध्ये अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व केलं आहे अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला सर्व समोर ठेवायची मंडळी आपण सर्व भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये गणरायाचा एवढा मोठा उत्सव तुम्हाला आणि मला साजरा करायला मिळतो भाग्य उदयन बहुजन्म समर्जित येईन असं तर संगम चलपते पुरुष वेदावय अज्ञान हेतू कृत मोहम्मद अंध कारणाशम विदाय ही तो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण कसं आवडलो आपल्या शिडको महानगरची लोकसंख्या किती हो कमीत कमी किती आहे काकासाहेब आठ हजार आपल्या या वाढची धरू आपण आठ हजार लोकसंख्या आहे असं समजू त्यातले पाच हजार लोक कुंभ मिळायला गेलेले कमीत कमी तीन ता हजार हो। का नाही बरोबर आहे का नाही येणार प्रत्येकाच्या नशिबात कीर्तन नाहीये प्रत्येकाच्या नशिबात परमार्थ नाहीये परमार्थासाठी काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून ही विठ्ठली आवडी तुको बर एका ठिकाणी खूप सुंदर सांगतात पहा ਦੁੱਖਾ ਮੈਨੇ ਹੋਤਾ ਠੇਵਾ ਆ सांगतात की तू का म्हणे होता ठेवा बाबा काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय कीर्तन भागवत माणसाला आवडत नाही अरे आपण सर्व व्यवहारिक मंडळी आहे सर्व व्यवहारातल्या मंडळीला माझी एक विनंती आहे एखादा मनुष्य रस्त्याने चालत असावा भरधाव ट्रकने त्याला उडून दिलाय रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला आहे अँब्युलन्स वा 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 करत आहे ते अँब्युलन्समध्ये त्याला टाकलं जातं आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केल्या जातं दोन चार दिवस झाले लोक ज्यावेळेस त्याला भेटण्यासाठी जातात त्यावेळेस त्याच्या डोळ्याला धारा लागते आणि तो सांगतो ओ दादा दादा ऐका हो ना ट्रक अंगावर आला होता, होता पन, हो माझ्या वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता काय सांगतोय इकडे लक्ष देऊन ऐका अहो ट्रक अंगावर आला होता माझ्या वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता पण काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून या अपघातातून मी वाचलो याच्याही पुढे सांगतो एखादा मुलगा ढ असावा आणि तो एखाद्या नोकरीला लागावा नोकरीला लागल्यानंतर तो मित्रांना सांगतो हे दादा माझ्यासारखं ढ विद्यार्थी या जिल्ह्यात नाही रे पण आज मी एवढ्या चांगल्या नोकरीला लागलो खरं सांगू काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवालं मला एवढंच सांगायचं माणसं अपघातातून वाचले तरी पुण्य समजतात माणसं नोकरीला लागले तरी पुण्य समजतात काही काही याच्या पुढचे ते म्हणतात बाबा अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलं म्हणून एवढी चांगली बायको भेटली नाही तो तसाच चांगली बायको भेटण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं बर विकास असं जी भेटत नाहीये काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाला चांगली बायको भेटत नाही नोकरी लागत नाही मनुष्य अपघातातून वाचत नाही संपलं माझं उदाहरण कीर्तनाकड्या संसारातल्या सा साध्या साध्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी जर माणसं पुण्य खर्च करत असेल तर भगवंताविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी काबर पुण्य नसल लागत काही साधक नामदेव रायकडे गेले नामदेव राय जगाचा मालक बोलतोय नामदेव राय तुमच्या सोबत जगाचा मालक दूध पेतोय तुमच्या हाताने जगाचा मालक नैवेद्य खातोय तुमच्या हाताने काय केलं याच्यासाठी तुम्ही नामदेवरायनीचे जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे नामदेवराय सांगतात पहा <ुण्णाग> जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले केली हो, तेव्हा या विठ्ठले कृपा केली तेव्हा या विठ्ठले के ते कृपा केली काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य उदयाला आल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामान आवडणं शक्यच नाहीये मी दररोज कीर्तनातून एक वाक्य सांगतो अरे जिंदगी मे सपने तो हर कोई वाक्य किती सुंदर आहे पहा जिंदगी मे सपने तो हर कोई सजाता, है। हर कोई सजाता है। लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बोलात आहे आपण स्वरूप पुण्यवान मंडळी हा दादा म्हणून एवढा सुवर्ण योग तुमच्यानी माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सदबुद्धी देतील तसे अभंगाचा विचार करणार आहोत अभंग तुकोबरायचा आहे चार चरणाचा आहे अभंगामध्ये माझे जगद तुकोबराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात लक्ष देऊन कीर्तन ऐका देवाला अवताराला आणाव लागतं देवाला अवताराला आणाव लागतं साधू अवताराला येत असतात आणि तुमची माझी इच्छा नसली ते जन्माला यावं लागतं तुमचा आणि माझा आहे साधू अवताराला येत असतात देवाला आणावं लागतं देवाच्या अवताराचं कार्य भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अर्जुना गीतेच्या चौथ्या अध्यायमध्ये सांगतात अर्जुन आई यदा यदा ही धर्मश ग्लानिर्भवति भारत अभ्युत्नम धर्मत्मानमृजाम्यह परित्राणाय साधूना विनाशाय धर्मसंस्थापनार्थाय दुष्कृता युगे ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं त्या त्यावेळेस माझा जगाचा जा मालक अवतार घेतो तुलसीदासजीने किती गोड रामायणामध्ये वर्णन केलेलं आहे पहा जब जब होय हो कि असुर अधम अभिमानी राम सिया राम सिया राम जय जय राम तब तब धरी प्रभू विविध शरीरा हो हर हि कृपा निधि सजन पीरा राम सिया राम सिया राम जय जय राम ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस भगवान परमात्मा अवतार घेतो कीर्तन लक्ष देऊन ऐका पहिलं प्रमाण मी तुम्हाला गीतेतलं दिलंय दुसरं प्रमाण मी तुलसीदासजीचं दिलंय तिसरं प्रमाण माझ्या तू किती गोडे पहा धर्म रक्ष अवतार घेसी धर्म वया अवतार खेस धर्म वया अवतार धर्म अवतार <laughs> जगदगुरु सांगतात धर्म रक्षा वया अवतार घेशी आपल्या पाळीशी भक्त जना मग लक्ष देऊन ऐका देव अवताराला आला कि देव फक्त एकच काम करतो भक्ताराखे पायापाशी दुर्जनासी संहारी भक्त काय भक्तांना जवळ करतो आणि जे वाईट माणसं आहेत त्यांचा नाश काढतात पण देवाचं कार्य वेगळं आणि साधूचं कार्य वेगळं साधू अवतार आल्यानंतर साधूच काम काय आहे महाराज सांगतात सांडू तया सत्कर्मी परस्परे पडो मैतर दुरितांचे जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वाचिल तो ते लाहो प्राणी जाता रे साधूने वाईट माणसाला मारलं नाहीये साधूने चुकीच्या माणसाला मारलं नाहीये साधून या मृत्यू लोकात येऊन वाईट माणसाची वाईट बुद्धी नष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर साधूने साधून सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं धर्म धर्म म्हणजे नेमकं आहे का तरी काय हो महाराज धर्माची व्याख्याच आजकालच्या पुढाऱ्यांनी एवढी चुकीची करून ठेवलेली महाराज बऱ्याचशा पुढाऱ्यांचा धर्म निवडणूक आली की जागा होतो धर्म धर्म या शब्दाचा अर्थ तरी तुम्ही काय काढणार आहे हे बघा बाकीचे धर्म सोडून द्या मी तुम्हाला एक धर्म सांगू का माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे अरे आपण पहिल्या वर्गात गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला डी नाही शिकवली हो आवाज कमी करे आपण पहिल्या वर्गामध्ये गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं वन टू थ्री फोर नाही शिकवलं पहिला हात पुढं केला म्हणलं म्हण इंडिया इज माय कंट्री ऑल आर माय माय ब्रदर्स कंट्री भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे अरे तर भाऊ भावाच्या डोक्यात गुराडी घालायला लागला सारे भारतीय बांधव माझे कधी प्रतिज्ञा पूर्ण करणारे ही प्रतिज्ञा तुम्हाला आणि मला वयाच्या पहिल्या वर वर्गात शिकवलेली आहे मला एवढंच सांगायचं तुम्हाला या जगामध्ये दे बाकीचे देश आपल्यापेक्षा खूप मोठे डेव्हलप आहे आम्ही दुबईला कीर्तनाला गेल्यानंतर दुबईचं ते वातावरण दुबईचे ट्रॅफिक रूल पाहिल्यानंतर तिथं जर एखाद्या माणसाने सिग्नल तोडला त्याला दहा लाख रुपये फी आहे किती आहे दहा लाख रुपये फाईन तिथं काही पोलीस लोक मॅनेज होत नाही ऑनलाईन तुमच्या अकाउंटला ते पैसे तुम्हाला जमा करावं लागतो एवढे रूल्स, रूल्स चांगले रूल्स तिथले फॉलो करतात लोक आपल्यापेक्षा ते लोक बिल्डिंग चांगले रस्त्यानं चांगले शिक्षणानं चांगले श्रीमंतीनं चांगले पण मी नारदाच्या गादीवर तुम्हाला सांगू गणपती बाप्पाच्या दरबारात तुम्हाला सांगतो बाकीचे देश आपल्यापेक्षा पैशानं श्रीमंत असतील बाकीचे देश आपल्यापेक्षा टेक्नॉलॉजीनं श्रीमंत असतील बाकीचे देश आपल्यापेक्षा उद्योगाने श्रेष्ठ असतील पण या जगाच्या पाठीवर संस्कृतीमध्ये पहिला नंबर जर कोणाचा असेल तर तो, तो माझ्या भारत देशाचा आहे महाराज इथं बसणाऱ्या प्रत्येक माय माऊलीकड बघत असताना आपल्या बहिणीचा दर्जा द्या हे शिकवण फक्त भारत देशामध्ये महाराज कल्याण सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजासमोर नजराणा म्हणून प्रकट केली त्यावेळेस काय नव्हतं करतायत माझ्या राजाला अरे त्या काळामध्ये शंभर शंभर बायका होत्या राजांना दाशी म्हणून जरी ठेवली असती छत्रपतीला कोणी बोललं नसतं पण एखादा भाऊ जशी आपल्या बहिणीची बोलवण करतो त्याही पेक्षा सुंदर बोलवण करून तिला घरी नेऊन घातलं हे विचार ही संस्कृती फक्त जर कुठं पाहायला भेटत असेल तर ती फक्त आणि फक्त माझ्या भारत देशामध्ये दे पाहायला भेटतील म्हणून खरं सांगू का तुम्हाला धर्माची व्याख्या राजाचा धर्म वेगळा श्रीचा धर्म वेगळा पतीचा धर्म वेगळा हे धर्म सांगायचे नाहीये मला तुकोबराय सांगतात मला धर्माचं काम करायचं पण नेमकं काय काम करायचं पाखंडी लोकायचं खंडन करायचं या जगामध्ये जे पाखंडी लोक आहे या पाखंडी लोकायचं खंडन करायचं तुकोबरा बंगाच्या पहिल्या पालन धर्माचे पालन धर्माचे पालन पालन धर्माचे पालन धर्माचे पालन धर्माचे पालन धर्माचे पालन धर्माचे पालन धर्माचे पालन i करणे पाखंड खंड थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकड मी एवढ्या लांबून आलो म्हणजे तुम्हाला हसवण्यासाठी ना आलेलो नाहीये तुमची करमणूक करणे हा कीर्तनाचा विषय नाही मनोरंजन हा कीर्तनाचा विषय नाहीये काय झालंय माहितीये का हल्ली लोकांना कीर्तन सुद्धा विनोदाची अपेक्षा झाली महाराज जीवनाचा हाशा झाला तरी लोकांना वाटतं अजून आता काय असता तुम्ही <laughs> बरोबर आहे का नाही अरे करमणुकीसाठी मनोरंजनासाठी विज्ञान एवढं प्रगतशील झालंय आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि एका एका मोबाईलमध्ये शंभर शंभर ॲप्स आहे त्याच्यामध्ये यूट्यूब आहे इंस्टा आहे फेसबुक आहे व्हॉट्सअप आहे ज्यावेळेस तुम्हाला बोर होईल त्यावेळेस यूट्यूबला जाण हास्य कॉमेडी जत्रा पहा आणि रात्रभर हसत बसा पण महाराष्ट्रातल्या कोणत्याच कीर्तनकाराकडून हसण्याची अपेक्षा करू नका गाडा अरे कीर्तन हे तुमच्या परिवर्तनासाठी आहे कीर्तन हे तुमच्या उद्धारासाठी आहे कीर्तनामध्ये जर तुम्ही विनोदाची अपेक्षा करायला लागले तर मग काय कीर्तनाचं जर वाटूळ झालं बाकीचे व्यासपीठच कोणते आहे की इथून तुम्हाला चांगलं ऐकायला भेटेल मला महाराष्ट्रात एखादं दे व्यासपीठ असं दाखवा की तिथं माईक घेऊन लोक तुम्हाला म्हणू शकतात बाबा नो दारू पिऊ नका असं कोणी म्हणाल का अ हो? ते फक्त इथूनच मानतात बाकीच्या ठिकाणी दारू पाजल्याशिवाय निवडूनच येत नाही ते कसे म्हणू शकतात ती ताकद फक्त संप्रदायामध्ये आहे कीर्तन चांग कीर्तन चांग होयांग हरिरूप म्हणून मला एवढंच सांगायचंय जगदगुरु तुकोबराय सांगतात आम्हाला पाखंडी लोकायचं खंडन करायचं पाखंड म्हणजे काय हो सोपा अर्थ सांगतो पापश्य खंडसह पाखंड नाही ते दाखवणे याला पाखंड मानतात नाही ते दाखवणे याला पाखंड मानतात खरं सांगा हल्ली माणसाला नाही ते दाखवायची औस खूप आलेली महाराज जे आहे त्याला दाखवायची गरज नाही अरे ज्या झाडाला फळं जास्त आहे ते झाड नेहमी वाकलेलं असतं ज्या झाडाला फळ नाही फुलं नाही निर्गलीचं झाड पा मोडतं पण वाकत नाहीये मी माझ्या सर्व आई बहिणींकडे तो मायानो एक छोटासा प्रश्न तुम्हाला आहे जी उत्तर देईल तिला सोन्याचं ना बक्षीस ऑफर चालू आहे मी कशाला देऊ आमचे काकासाहेब संदीप बहुतेजस बहुतेक बसतील आपला काही संबंध नाहीये ते यजमान ये ते देतील नो माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे हां नाही नाही उत्तर व्यवस्थित द्या काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे काळ्या काळ्या माणसाला असं वाटतं की मी गोरं दिसावं आता खरं सांगा काळ्यानं जर ड्राम भर जरी फॅरम लावली लावली तरी गोड होईल का हो? कसं होईल महाराज फॅरम लावली इकणारा कंपनी वाला कोट्याधीच झाला पण तुमचे थोबड काही अजून सुधरले नाहीये लक्ष देऊन ऐका अरे पावडर लावून आणि क्रीम लावून जर माणसं गोरे झाले असते तर वेस्ट इंडिजचा लोरा कधीच गोरा झाला असता महाराज त्याच्याकडे काय कमी आहे हो महाराज बरोबर आहे का नाही तुम्ही त्या प्रमा काय माहिती आहे का ज्याच्याकड नाही त्याला दाखवायची औस खूप आहे नाही त्याला असं वाटतं अरे जो साधू नाहीये त्याला साधुत्वाचा आव आणायची खूप हाऊस आहे जो श्रीमंत नाहीये त्याला श्रीमंतीची आव आणायची खूप हाऊस आहे मी खरं सांगू का आहे त्या माणसाला दाखवायची काहीच गरज नाही माझा एक मित्र आहे बँगलोरचा कृष्ण पिलूटला त्याचं नाव आहे तो अमेरिकेला चाळीस वर्ष होता खूप चांगला आहे ब्राह्मण आहे माळकरी आहे इस्कॉन टेम्पलचं आहे मी त्याच्या लग्नाला गेलो होतो काकीनाड्याला विजयवाड्याच्या पुढे काकीनाडा म्हणून एक शहर आहे तिथे एक गरीबाची मुलगी त्यानं केली तो कमीत कमी चार हजार कोटीचा मालक आहे किती चार हजार कोटीचा आणि लग्नाला फक्त मी माझे गुरुजी आणि अजून चार ब्राह्मण म्हणजे एकूण सात लोक आम्ही होतो एका सेवन स्टार हॉटेलला लग्न झालं एकदम साध्या पद्धतीने यज्ञ ब्राह्मण देवता मंत्र म्हणत होती आणि लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला दर्शनाला चाललो त्यावेळेस आंबी गाड्या होत्या ते एका गाडीत होते मी आणि त्याचे वडील एका गाडीत होतो माझे गुरुजी एका गाडीत होते आता त्यावेळेस चायनाचे फोन होते कोणते फोन होते चायनाचे माझ्याकडे मोठा जे मोठा चायनाचा फोन होता मग मी गाणी पाहायचो पिक्चर पाहायचो गेम खेळायचो एका ठिकाणी चहा प्यायला आम्ही उतरल्यानंतर त्याचे वडील जे होते त्यांचं नाव माधव कृष्ण बरोबर आहे का नाही त्यांना फोन आला त्यांनी खिशात हात घातला तर त्यांच्याकडे दीड हजाराचा छोटा फोन होता मला आश्चर्याचा धक्का बसला मला चार हजार कोटीचा माणूस आहे हा आणि एकदम दीड हजाराचा फोन वापरतो मी राहिलो राहिलो आणि त्यांना म्हणलं बाबूजी आप तो चार हजार के मालिक हो फिर छोटा सेल फोन क्यों यूज करते हो लक्ष द्या माझ्याकडे माय माझ्याकडे पहा त्या येतील बसतील त्यांचं काही त्यांना घेऊ तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही कारण तुमची संख्या जास्त आहे तुमच्यामुळे सरकार परेशान आहे पण सरकार निवडून आलं